आमचे सगळे आठी खासदार, सुप्रियाताई असतील, डॉक्टर अमोल कोल्हे असतील, भगरे साहेब असतील, निलेश लंके असतील, हे सगळे देशातल्या संसदेमध्ये कांद्याचे प्रश्न मांडतात, दुधाचे प्रश्न मांडतात. या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारी महाराष्ट्रात एक सक्षम पार्टी आज राष्ट्रवादी काँग्रेस आहे. कोणत्याही मुद्द्यावर समोर ठामपणानं प्रश्न विचारणारी राष्ट्रवादी आज तुमच्या सगळ्या आशीर्वादाने दिल्लीत आपण पाठवलेली आहे. आता हेच काम आपल्याला म्हणजे आता झालं, दिल्ली झाली, सगळं झालं, हे डोक्यातनं काढा, कारण दोनशे चाळीस वरच थांबली आहे. एक शेवटचा धक्का द्या, महाराष्ट्रातनं भाजप घालवा, म्हणजे दिल्लीतनं महिन्या दोन महिन्यात एकदा महाराष्ट्र आपण जिंकला ना की दिल्लीतलं मोदींचं सरकार देखील पडायला लय वेळ लागणार नाही.